नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड, शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. काटगाव जिल्हा परिषद गट व तामलवाडी पंचायत समिती गणामध्ये प्रचारामध्ये काँग्रेसची जोरदार मुसंडी. गावागावामध्ये भव्य रॅल्या काढून मतदारांना मतदान करण्याचे केले आवाहन. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथेही भव्य रॅली काढून हाताच्या पंजासमोरील बटन दाबून काँग्रेसच्या जिल्हा परिषद गटातील उमेदवार सुनील रोकडे व तामलवाडी पंचायत समिती गणातील उमेदवार सौ उषा दत्तात्रय शिंदे यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे केले आहे आवाहन. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे काटगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार श्री सुनील रोकडे व तामलवाडी पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ उषाताई दत्तात्रय शिंदे यांच्या प्रचारार्थ दिनांक चार फेब्रुवारी रोजी तामलवाडी येथे भव्य रॅली काढण्यात आली. तामलवाडी गावचे ग्रामदैवत श्री विष्णू महादेव, श्री हनुमान, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये पुष्पहार अर्पण करून आशीर्वाद घेतले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून आशीर्वाद घेतले. त्याचप्रमाणे फकीरबाबास चादर अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या रॅलीवरून असे दिसून आले की काटगाव जिल्हा परिषद गट व तामलवाडी पंचायत समिती गणामध्ये काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीच्या उमेदवाराने प्रचारात मुसंडी मारल्याचे दिसून येत आहे. या रॅलीस सर्व समाज बांधवांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवून जिल्हा परिषद काटगाव गटाचे उमेदवार श्री सुनील रोकडे व तामलवाडी पंचायत समितीच्या उमेदवार सौ उषाताई दत्तात्रय शिंदे यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे आश्वासन दिले. काटगाव जिल्हा परिषद गटातून काटगाव जिल्हा परिषद गटातून काँग्रेस आय महाविकास आघाडीच्या वतीने सुनील रोकडे व तामलवाडी पंचायत समिती गणातून सौ उषा दत्तात्रय शिंदे या मतदारसंघातून या निवडणूक लढवत आहेत. आज तामलवाडी येथे त्यांची भव्य अशी रॅली झाली. त्या रॅलीमध्ये मतदारांचा आपल्याला कसा प्रतिसाद लाभला?
आज तुम्ही बघताय की सर्व समाजाची लोक एकत्र येऊन या रॅलीस उत्तम प्र प्रतिसाद दिलेला आहे. आज आमचे काटगाव जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सुनीलजी रोकडे आणि पंचायत समिती तामलवाडी गटाच्या गणाच्या आमच्या उमेदवार उषाताई दत्तात्रय शिंदे यांच्या प्रचारार्थ आज रॅलीला मला वाटतं सर्व धर्म स समभाव या ठिकाणी दिसून आला. सर्व समाजाच्या लोकांना या काँग्रेस पक्ष नेहमीच संधी देत आलेला आहे आणि अठरा पगड जातीला घेऊन काँग्रेस पक्ष या ठिकाणी ह्या मैदानात उतरलेला आहे. प्रत्येक समाजाला प्रतिनिधित्व देणं हे काँग्रेस पक्षाचं एक ब्रीदवाक्य आहे. मला वाटतंय की आज आम्ही मा मातंग समाजाच्या उमेदवाराला या ठिकाणी काक्रंबा गटातून या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. तसेच सिंदफळ गटातून नानासाहेब शितोळे यांना उमेदवारी दिलेली आहे. आज काटगाव गणातून आमचे सुनीलजी रोकडे यांना या ठिकाणी, म्हणजे तुम्ही बघितलं की आम्ही आम्ही काँग्रेस पक्ष यांनी आणि शिवसेना उबाठा गट त्यांनी सुद्धा या ठिकाणी सगळीकडून या उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे.
आम्ही आज पाहतोय की काटगाव जिल्हा परिषद गट व सर्वच पंचायत समित्यामध्ये काँग्रेसने प्रचारामध्ये मुसंडी मारलेली दिसत आहे. तर या सर्व मतदाराला काटगाव जिल्हा परिषद गट असेल किंवा तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गट, पंचायत समित्या गण असतील, त्या सर्व मतदाराला आपण काय आवाहन कराल?
देश स्वतंत्र झाल्यापासून आज तुळजापूर तालुक्यावर काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे. आज काँग्रेस पक्षाचं वर्चस्व राहिलेलं आहे. एकवीस टी एम सी पाण्याचा प्रश्न, मराठवाडा सिंचन प्रकल्प असू द्या, रेल्वे प्रश्न असू द्या, तीर्थक्षेत्र विकास प्राधिकरण असू द्या, हे काँग्रेस पक्षानं आतापर्यंत विकासाची गंगा ह्या तुळजापूर तालुक्यात आणि धाराशिव जिल्ह्यात केलेली आहे. आतापर्यंत तुम्ही जर बघितलं तर या जिल्हा परिषदच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त कार्यकाल काँग्रेस पक्षानं या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्षपद दिलेले आहेत. त्यामुळं मला नक्कीच या ठिकाणी सांगतो की आम्ही येणाऱ्या ह्या जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समित्यांमध्ये काँग्रेस पक्षाचं वर्चस्व या ठिकाणी राहील.
तर जिल्हा परिषद तामलवाडी पंचायत समाधी समिती गणाचे माजी उपसभापती दत्तात्रय शिंदे आपल्यासोबत आहेत. या मतदाराचा मिळणाऱ्या प्रतिसादाबद्दल आपल्याला काय वाटतंय?
आज काटगाव जिल्हा परिषद व तामलवाडी पंचायत समिती गणाच्या प्रचारार्थ या ठिकाणी तामलवाडी येथे प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आमचे नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय धीरज भैया पाटील यांनी स्वतः उपस्थिती दा दाखवलेली आहे आणि सर्व मतदार बंधूंनी या ठिकाणी या रॅलीमध्ये उत्स्फूर्त होऊन प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्व नागरिकांचे या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये तामलवाडी व काटगाव गटामध्ये निश्चित स्वरूपात काँग्रेसचा झेंडा फडकल्या वाचून राहणार नाही. आपल्या सर्व मतदारांच्या आशीर्वादानं या तामलवाडी पंचायत समितीमध्ये व काटगाव ग गटामध्ये आपण मतदानाचा भरभरून प्रतिसाद द्यावा व येणाऱ्या काळामध्ये का तामलवा तुळजापूर पंचायत समितीमध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने यावे, हीच आई तुळजाभवानी चरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.